मला आश्चर्य वाटलं की इतकी श्रीमंत मुलगी आणि ही असा विचार करते. तिला मी विचारलं, काय करता तुम्ही, कुठल्या कॉलेजला? म्हटलं आम्ही स्पर्धा परीक्षा देतोय, आमचा संपूर्ण ग्रुप जो आहे स्पर्धा परीक्षा देणार आहे, आम्ही एक एक अटेम्प्ट दिलेले आहेत आणि अभ्यास करतोय पुढचा. तर मला याही ठिकाणी एक धक्का बसला की मुलं कसा विचार करतात, म्हणजे फक्त गरिबी श्रीमंतीच नाही तर त्यांच्यातला जो हिरा आहे, अपयश अपयशातून आलेला जो हिरा आहे त्याचा पैलू पाहना. हे पैलूच किती धारदार आणि किती लखाकणारे आहेत, किती उजेड पाडणारे आहेत. हा पुस्तकात, परीक्षेत, तुमच्या मुलाखतीत, तुमच्या सोशल याच्यामध्ये हा पैलू नाही, हा अंतरंगातला पैलू आहे. तिला कोणी सांगितलं होतं का की तू असा त्या मुलीचा विचार कर, तू असा तिच्या कपड्यांचा आणि तुझ्या कपड्याशी कम्पेअर कर? नाही. तर कुठेतरी आहे ना हा पैलू पाडलेला. हा अभ्यासात नाही, हा कुठल्या पुस्तकात नाही, हा कुठल्या कोचिंग क्लासमध्ये नाही, हा कुठल्या गरीब श्रीमंतीमध्ये नाही, तर हा पैलू जो आहे तो या लखलखणाऱ्या हिऱ्यांमध्ये आहे आणि अपयशामध्ये दडलेला आहे. अपयशी झालेली हे तरुण आहेत, अपयशी झालेले हे स्पर्धा परीक्षांमधले जी मुलं आहेत, तर यांच्या अंतरंगामध्ये कुठेतरी हा हिरा दडलेला आहे आणि तो असा ज्या ज्या ठिकाणी हवा त्या त्या ठिकाणी तो त्याचा प्रकाश पडतो. स्वयंप्रकाशित असे हे अपयशी हिरे आहेत. हा माझा दुसरा अनुभव. त्यानंतर तिसरा माझा अनुभव असा आहे की कष्टाची भाकर केंद्र आहे बघा. कष्टाची भाकर केंद्र हा मालपंचायत, मार्केट यार्ड, स्वारगेटला, इकडे बऱ्याच ठिकाणी, स्टेशनला, अशा काही ठराविक ठिकाणी जिथे गरीब वर्ग जेवण करतो, स्वस्तामध्ये त्यांना जेवण मिळतं त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी सुद्धा स्पर्धा परीक्षेतली मुलं जेवायला जातात, पोट भरायला जातात, जेवायला नाही पोट भरायला जातात. आणि हे पोट भरणं हे पोट भरणं त्यांना किती समाधान देतं याची कल्पनाच न केलेली बरी. आणि हे जे पोट भरणं आहे, हे पोट भरणं त्यांना कसं जगायला शिकवतं? यश आणि अपयशामध्ये पोट तर भरावंच लागतं, यश मिळो अपयश मिळो, जे काही असो, पोट भरणं आलंच आहे आपल्याला. मोठमोठ्या हॉटेलमध्ये परवडत नाही, तिथं कष्टाची भाकर केंद्रामध्ये जाऊन भाकरी पिठलं खाणं, त्यातून आपल्याला ताकद मिळवणं, त्यातून अभ्यास करणं. काही मिळालं नाही इतरांसारखं बर्गर पिझ्झा म्हणून आपलं अभ्यास सोडणं किंवा आपलं वागणं, आपलं जे आपले जे संस्कार आहेत, आपल्या ज्या आपली जी सहनशीलता आहे, त्या सर्व गोष्टी हे सोडून देतात का? तर नाही. जे मिळेल ते खातात. कधी मुलं असे स्वयंपाक करून खातात एकटे, असे मेसला जाऊन त्याच्यावरती कितीतरी जणांचं पोट भरतंय, रोजगार मिळतो. आज पुण्यामध्ये आप्पा बळवंत चौकामध्ये म्हणा किंवा इतर डेक्कनला, फर्ग्युसन रोडला, इकडे काही ज्या कॅम्पमध्ये, काही पुणा स्टेशनला, अशा काही ठिकाणी भरपूर अकॅडमीज आहेत. U P S C, M P S सीच्या स्पर्धा परीक्षा देणारे बाहेर गावावरून आलेली मुलं मुली आहेत. तर ते अशा ठिकाणी, गरीब ठिकाणी जेवण वगैरे करायला, पोट भरायला आपलं जात असतात. तर त्या ठिकाणी मला स्पर्धा परीक्षेची बरीचशी मुलं मुली दिसली. मुली कमी असतात पण मुलं बऱ्यापैकी मला दिसायची. मी एकदा विचारलं मग सर की तुम्ही इथं येता, मला माहिती आहे तुम्ही जेवण करायला कमी पैशामध्ये, पण मग तुम्ही वारंवार का येता इथं? तर त्यांचं बोलणं असं होतं की ताई, कुठंतरी आपल्याला पैसे द्यायचेच आहेत, कुठंतरी आपल्याला पोट भरायचंच आहे. हॉटेलमध्ये म्हणा किंवा इकडे काही वेळेला आमच्याकडे पैसे असले तरी सुद्धा आम्ही इथंच येतो खायला. वेगळं म्हणून नाही, पण या लोकांना सुद्धा दोन पैसे मिळतात, आम्हाला आमचेही दोन पैसे वाचतात आणि शरीरालाही चांगलं. बाहेरचं पाव भजी खाण्यापेक्षा पिठलं भाकरी, बेसन भाकरी खाल्लेली कधीही आम्हाला, आम्ही गावाकडून आलेले आहोत मुलं, आम्हाला बेसन भाकरीसुद्धा आम्ही गोडीने खातो. आम्हाला इथल्या शहरातल्या मुलांसारखं चांगलंच पंचपक्वानाचं पाहिजे, आम आमटी भात पाहिजे आणि भाजीच पाहिजे असं नाही. आम्ही भाकरी कधी कधी तर चटणी गावाकडनं आणलेली असती, भाकरीबरोबर आम्ही ते खात असतो. आठ आठ दिवस ती चटणी पुरवतो आम्ही. तर अशी स्पर्धा परीक्षा देणारी जे तरुणाई आहे ती याही ठिकाणी मला सापडली. आणि सापडली म्हणजे मी स्वतःहून त्यांच्याशी संवाद साधते, स्वतःहून त्यांना विचारते की, आणि मला असं जिथं जिथं मी विचारलं तर त्या त्या ठिकाणी मला स्पर्धा परीक्षा देणारीच मला तरुणाई आढळली. त्यानंतर माझं तिसरं एक उदाहरण आहे मार्केट यार्डमध्ये. मार्केट यार्डमध्ये एका ठिकाणी होलसेलचं दुकान होतं, तिथे मोठे व्यापारी आहेत. तर त्या व्यापाऱ्यांच्या इथे एक मुलगा मुलगा म्हणजे तरुण होता, असा दट्टाकट्टा चांगला. तो मला वाटतं गुळाचं दुकान होतं, गुळाच्या ज्या भेली असतात गुळाच्या भेली, तर त्याची तो गाडी भरायचा, तिथं तो कामाला होता. तर ती भेल तिथून जात होते मी अशी, तर ती गाडीमध्ये ठेवताना ती भेल पडली खाली, पायावरती पडली त्याच्या. मी पण तिथं उचलायला गेले त्याला, मग त्याच्याशीच बोलले की कधीपासून काम करतो काय वगैरे, नाव काय, गाव काय, काय करतो सर. मग त्यांनी सांगितलं मला, मला पी एस आय व्हायचं आहे, मी सांगलीचा मूळचा आहे आणि मला पी एस आय व्हायचं आहे, मी स्पर्धा परीक्षा देतो, दोन आयटम झाले माझे आणि आता मी थोडासा गॅप घेतलेला आहे काही घरगुती कारणांमुळे आणि इथं हे मी हमालीचं काम करतो आणि त्याच्यातनं दोन पैसे कमवतो, अभ्यास करतो, इथेच राहतो, स्वयंपाक करून तो अधूनमधून सांगलीला जाऊन येतो. आईवडील शेती करतायत, ते शेतमजूर आहेत माझे आईवडील आणि त्याची तब्येत वगैरे चांगली होती, हाईट चांगली होती आणि त्यासाठी तो पी एस आयची तयारी करत होता. दोन वेळा फेलियर होता, तरीसुद्धा त्याच्यातलं तो मला जो काम काम करण्याची ती क्षमता आणि कष्ट, काहीतरी कमवण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी, काहीतरी स्वप्न साकार करण्यासाठी तो पी एस आय होण्याचं स्वप्न पाहतो आणि इथे हमालीचं काम करतो. मिळेल तिथं हमाली पण करतो म्हणे मी, कुठे काही भाजीचं उचलायचं आहे, कोणाला काही रिक्षापर्यंत नेऊन द्यायचं आहे, गाडीमध्ये टाकायचं आहे, पाहिजे ते काम मी करतो, पडेल ते काम करतो, पण हमाली करतो. आणि हा हमाली आज करणारा जो तरुण आहे त्याचं स्वप्न काय आहे, पी एस आय बनायचं आहे आणि फेल होऊन सुद्धा तो ते यश मिळवण्यासाठी आजही काम करतोय. तर हा एक अनुभव होता मला. त्यानंतरचा एक अनुभव होता की एक मुलगी, तर ती मुलगी अतिशय सुंदर, चांगली, श्रीमंत घरातली, उच्च शिक्षित, तिला या प्रशासकीय सेवेमध्ये यायचं होतं, याच्यामध्ये तिला करिअर करायचं होतं आणि तिचा हेतू हा होता की मला काहीतरी समाजासाठी करायचं. आणि तिला लहानपणापासूनच ती काहीतरी करण्याची इच्छा होती. कुणासाठी? समाजासाठी. समाजात काहीतरी आपण दबदबा निर्माण करू, समाजात आपण काहीतरी घडवू, समाजात परिवर्तन आणू, काहीतरी नवनिर्मिती आपण करू शकतो. लहानपणापासून श्रीमंतीत वाढलेली, सगळं चांगलं चांगलं पाहिलेली आणि एकीकडे गरिबी, मग त्या गरिबांसाठी काहीतरी करण्याची तळमळ. असं नाही ना की आता मोठं झाल्यावरच माणूस ठरवतं की नाही मला आता देशसेवा करायची समाज, तर ती हे कुठंतरी आतूनच आहे. तर तिच्यात ती शाळेत असल्यापासून लहानपणापासूनच बहिणाबाई, सावित्रीबाई फुले, सर्व काही अहिल्याबाई, सगळ्या काय अशा तिच्या शरीरामध्ये अगदी भिनल्या होत्या झाशीच्या राणीपासून सगळ्या. आणि ती स्वतःही अशी उंच धिप्पाड, गोरीपान, सुंदर आणि तिला छान स्थळ आलं होतं. म्हटले माझं लग्न ठरलंय, घरच्यांनी लग्न ठरवले आणि छान स्थळ आहे मला, पण मला करायचं नाहीये, मला हे ही परीक्षा मला पास करायची आहे, मला काहीतरी बनायचं आहे. मी झाले अपयशी याच्यामध्ये. घरचे म्हणतात आता ठीक आहे, तुझ्याच्याने होणार नाहीये, आता तुला दिली ना संधी एक दोन वेळा, लग्न झाल्यानंतर करू शकतेस तू, तुला काही कोण नाही म्हणणार नाही. पण तिला नाही, ती म्हटली नाही, मला अजूनही थोडंसं मला प्रयत्नात राहायचंय, मला आणि कंटिन्यू करायचंय आणि त्यानंतरच मी तो लग्नाचा विचार करणार आहे. म्हणजे तिथंही मला एक वाटलं की हिच्यामध्ये काय कमी आहे, तिला जर सुखसोयींनी सगळं काही मिळतंय, पाहिजे तशी गाडी आहे, पाहिजे तसं सगळं काही आहे आणि सगळं असताना सुद्धा ही कुठली तळमळ की गोरगरिबांसाठी काहीतरी मला करायचंय, देशासाठी काहीतरी करायचंय, समाजासाठी काहीतरी करायचंय, ही कशी बरं प्रेरणा किंवा इच्छा असू शकते अजूनही, आणि तेही फेलियर झाल्यानंतर सुद्धा असं होऊ शकतं का? तर तोही मला एक प्रसंग, अनुभव माझ्या मनामध्ये एक घर करून गेला. आणि अशा पद्धतीने मला असे वेगवेगळे वेगवेगळे अनुभव येत गेले आणि मला असं वाटलं की नाही, कुठंतरी काहीतरी याला वाचा फोडली पाहिजे, कुठंतरी हे उमलते त उमलती तरुणाई तर आहेच आहे, ही भक्कम आहेतच, धबधब्यासारखी वाहतेच आहे, प्रवाही आहेच आहे, कितीही उंचावरून पडू देत, कशीही आडवी तिडवी कशीही, परंतु ही तग धरून आहे, अजूनही संपलेली नाही. आणि ही खळाळणारी ऊर्जा, ही धबधब्याची ऊर्जा ज्याच्यापासून आपण वीज निर्माण करतो, ही अशी ऊर्जा किती कामाला येते, किती भलं करते आणि किती पेटते हिरे जिवंत स्वयंप्रकाश घेऊन ही आपल्या अवतीभोवती किती वावरते, आपलं लक्षच जात नाही त्याच्याकडे. आपण फक्त वरवरचं यश बघतो, कोणी किती सक्सेस मिळालं, कुणाचा कुठे सत्कार झाला, कुणाला कुठे मोठी पोस्ट मिळाली, कोणाला कुठे काही स्वतःचा फायदा करून घेता आला, कुठे काही वशिला लावता आला, आणि आपण ह्या ह्या जगामध्येच भुलभुलैयाच्या इतके फिरतोय इतकं फिरतोय या स्पर्धेच्या जगात. आधीच स्पर्धा, त्याच्यातून सगळ्या सा सगळ्याच पद्धती बाजूंनी त्याच्यावरती बर्डन आणि त्याच्यातून कोमेजलेली ही फुलं, त्यांच्यामधला जो लपलेला जो उजेड आहे, स्वयंप्रकाश आहे, तर तो असा उजेडात आला पाहिजे ना, तो दिसला पाहिजे ना, कुणाची नजरच तिथं पोचत नाही. तर असं व्हायला नको. हे जे आहेत, हे अपयशी हिरे जे आहेत, या हिऱ्यांनी यश जरी मिळवलेलं नसलं तरी त्याला कष्ट करून मेहनतीने पैलू पाडलेले आहेत. आणि हे पैलू पाडताना त्यांना वेदना झालेल्या आहेत, त्यांना दुःख झालेलं आहे, त्यांनी ते सहन केलेलं आहे, त्यांनी अपमान सहन केलेला आहे, त्यांनी उपासमार सहन केलेले आहे, त्यांनी परिस्थितीला तोंड दिलेले आहे, त्यांनी आजूबाजूच्या समाजाच्या घराच्या घरातल्यांच्या सगळ्यांच्याच प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत, त्यांनी त्या काही गोष्टींचा त्याग केलेला आहे, त्यांनी त्यांचं तरुणपण काही बाजूला ठेवून काही करण्यासाठी धडपड केलेली आहे. तर हे जे केलेलं आहे तर त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं जरी नसलं तरी त्यांनी त्यांच्या आयुष्याला एक पैलू दिलेला आहे, एक मार्ग दिलेला आहे आणि तो मार्ग प्रवाही आहे आणि या प्रवाहाला आपण अडवलं नाही पाहिजे, या प्रवाहाला आपण वाट करून दिली पाहिजे. जिथं जिथं आपल्याला असे अपयशी हिरे लखाकताना दिसतील, ते त्यांचा स्वयंप्रकाश दाखवताना दिसेल, त्यावेळेला त्यांचा आपण कौतुक केलं पाहिजे, त्यांना धीर दिला पाहिजे, त्यांना पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांना स्वप्न अजूनही मोठी दाखवली पाहिजेत आणि मदत केली पाहिजे. त्यांना मदतीची गरज नाही, परंतु त्यांच्या कष्टांना समजण्याची जरी आपल्याला समज आली तरी भरपूर आहे. कोणी कुणाची सहजपणे लायकी काढू नये, कधी कोणी कोणाला सहजपणे नाकारू नये, कोणी कोणाला सहजपणे अपमान करू नये, त्रास देऊ नये. तर ह्या सर्व गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे आणि या स्पर्धा परीक्षेतील अपयशी हिऱ्यांना आपण त्यांनी पाडलेल्या पैलूंना एक त्यांनी जो पैलू पाडून जो उजेड दिलेला आहे तो उजेड आपण स्वीकारला पाहिजे, त्यांना स्वीकारलं पाहिजे, त्यांच्या कष्टाला स्वीकारलं पाहिजे, त्यांच्या अपयशाला स्वीकारलं पाहिजे. तरच हे आपले अपयशातील हिरे हे छानपैकी समाज घडवणारे आहेत. स्वतःला तर घडवतातच, ते घडवतच आहेत, घडवत राहतीलही. जरी त्यांना कुठलं पद मिळालं नाही, त्यांना सेवा करण्याची संधी मिळाली नाही, तरीसुद्धा त्यांच्यातली माणुसकी जी आहे, ही माणुसकी, त्यांची जी सेवा, त्यांचा जो जिवंतपणा आहे तो ते समाजाला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला आपला देश, आपलं राष्ट्र, आपलं जे जाग जागतिकरण झालेलं आहे, या जागतिकीकरणाच्या आजच्या युगामध्ये आपला स्पर्धेतला हा जो अपयशी हिरा आहे, हा अपयशी हिरा लखाकणार आहे आणि या हिऱ्याचे पैलू आपल्याला फार उंचावर घेऊन जाणार आहेत. आणि हेच आजचे टॉपर्स आहेत आणि या टॉपर्स वरतीच आपण हा मंच आता आपण या अपयशी हिऱ्यांना घेऊन एक एका माळेमध्ये गुंफत येणार आहोत. तर असेच आपण एकमेकांना कनेक्ट राहूयात आणि पुढे आपण अशीच याच्यावरती चर्चा करत राहू आणि या हिऱ्यांच्या पैलूंना असा उजाळा देत राहू. धन्यवाद.